श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम
नमस्कार. आज दिनांक बावीस ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय
समाधान ही परमेश्वराची खरी देणगी.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी. प्रत्येकाला असे वाटते की मी कुणाची निंदा करीत नाही, धर्माने वागतो तरी मी दुःखी आणि वाईट माणसे सुखात वावरताना दिसतात. हे कसे काय? अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्या मनात हे आल्यावाचून राहत नाही. नामाचा विटाळ ज्याने मानला तो सुखी दिसावा आणि नाम ज्याने कंठी धरले त्याला दुःख व्हावे, यावरून भगवंताला न्यायी कसे म्हणावे, अशीही पुष्कळांना शंका येते. खरोखर याचे मर्म जर आपण पाहिले तर आपल्याला असे आढळून येईल की बाहेरून जे सुखी दिसतात ते अंतर्यामी दुःखात बुडालेले असतात. विषय त्यांना पुष्कळ मिळाले, पण त्यामुळे मनाची शांती लाभली तर उपयोग. दोन रस्ते लागले, त्यातला एक चांगला दिसला पण तो आपल्या गावाला नेणारा नव्हता, आणि दुसरा खडकाळ आणि काटाकुट्यांचा होता पण तो आपल्या गावाला नेणारा होता. तर कोणता रस्ता आपण धरायचा? भगवंताकडे जाणाऱ्या लोकांचे गीतेमध्ये दोन वर्ग सांगितलेले आहेत, एक सांख्यमार्गी आणि दुसरे कर्मयोगी. ज्यांची स्वभावतःच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो, जे जन्मापासून तयार असतात ते सांख्यमार्गी होत. ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते, म्हणजेच आपल्यासारखे सामान्यजन, ते कर्मयोगी होत. सांख्यांचा साधन मार्ग अत्यंत सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो. आपला मार्ग जड, सोपा आणि सुखकारक असतो. सांख्य हा भगवंताकडे चटदिशी पोहोचतो, पण आपण क्रमाक्रमाने जातो. सामान्य माणसाचा मग मार्ग कोणता? तो मार्ग असा की वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा, पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नांचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावे. दहा माणसांना त्यांच्या असमाधानाचे कारण आपण विचारले तर ती माणसे दहा निरनिराळी कारणे सांगतील.
यावरून असे दिसते की जगातली कोणतीही वस्तू समाधान देणारी नाही. समाधानाचे शास्त्र निराळेच आहे. ते प्रपंचापासून शिकता येत नाही. ज्याच्याजवळ अगदी थोडे आहे त्याच्यापासून तो ज्याच्याजवळ अगदी पुष्कळ आहे त्याच्यापर्यंत प्रत्येकाला काहीतरी कमी असणारच. पण मजा अशी की प्रत्येकाची समजूत मात्र अशी असते की आपल्याजवळ जे कमी आहे त्यामध्ये समाधान आहे, म्हणून त्याचे दुःख कायम राहते. भगवंता वाचून असणारे वैभव आणि ऐश्वर हे कधीच सुखसमाधान देऊ शकत नाहीत. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ती मिळविण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय. प्रत्येकाला त्याची गरज भासेल एवढे भगवंत देतच असतो, म्हणून जे आहे त्यात समाधान मानावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला परमेश्वराची खरी देणगी कोणती याविषयी सांगतायत. महाराज म्हणतात की आपल्याला नेहमीच असं वाटतं की आपण सन्मार्गाने जातो तरीही आपल्या वाट्याला प्रपंचात दुःख येतं, पण जो खरं तर वाईट पद्धतीने वागतो, जगात वावरतो, त्याच्या वाट्याला मात्र सुख समाधान कसं काय बरं? पण आपण जर याचा खोलवर अंतर्यामीपणे विचार केला ना, तर मुळात तसं खरंच असतं का? कारण वरून दिसणाऱ्या सुखाच्या मागे खरंच तसं सुख समाधान असतं असं नाही, तिथे दुःख दडलेलं असू शकतं. कारण मुळात समाधान हे आपल्या प्रपंचात आपल्याला लाभतच नसतं. समाधान हे फक्त भगवंताच्या ठाई आपल्याला मिळू शकतं. भगवंताकडे जाणाऱ्या लोकांचे गीतेमध्ये जसे दोन मार्ग सांगितलेत, एक सांख्य मार्ग आणि दुसरा म्हणजे कर्ममार्ग. जे संत महंत असतात, उच्च कोटीचे साधक असतात, त्यांचा सांख्य वर्गामध्ये समावेश होतो आणि आपल्यासारखे जे सामान्य जन असतात ते कर्म मार्गावरून चालत असतात. अर्थातच जे सांख्यमार्गी असतात त्यांची साधनाही तशी सूक्ष्म आणि उच्च प्रतीची असते आणि म्हणून त्यांचा मार्ग हा अतिशय सूक्ष्म असतो, पण ते भगवंताकडे चटकन पोचतात. परंतु आपल्याला मात्र अर्थातच क्रमाक्रमाने भगवंताकडे पोचावं लागतं. आणि म्हणूनच आपण आपल्या व्यवहारात, आपल्या प्रपंचात सगळी कर्तव्य अतिशय नीटनेटकेपणाने पार पाडावीत आणि भगवंताचं सातत्याने अनुसंधान ठेवावं. आणि अर्थातच हे जे जग यातला व्यवहार चाललेला आहे तो भगवंताच्या इच्छेने चाललेला आहे आणि म्हणूनच आपल्या कर्माला जे फळ मिळणार आहे तेही त्याच्याच इच्छेने मिळणार आहे हे जाणून आपण मिळेल त्या परिस्थितीत समाधान मानायला हवं. आपण जर प्रत्येकालाच असमाधानाचं कारण विचारलं ना तर त्यांची निरनिराळी कारणं असतात. आणि म्हणून महाराज म्हणतात, खरं सुख आणि समाधान हे प्रपंचात नाहीच, पण आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्यात ज्या गोष्टीची कमतरता आहे ते जर आपल्याला लाभलं तर आपण खरे समाधानी होऊ. पण मुळात तसं नाही, कारण आपल्याला कितीही ऐश्वर, कितीही विषय आपण भोगले तरीही त्यात आपल्याला खरं सुख समाधान नाही मिळू शकत. ते केवळ एका भगवंताच्या स्मरणाने आपल्याला लाभू शकतं. आणि म्हणूनच आपल्या गुरुने आपल्याला जे नामस्मरण दिलेलं आहे ते सातत्याने करून आणि आपला भगवंत आपल्याला ज्या परिस्थितीत ठेवेल ती परिस्थिती त्यात समाधान मानून आपण आयुष्यातलं खरं जे सुख आहे, आनंद आहे ते प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच आपण हे समाधान आपल्या भगवंताच्या अनुसंधानाने आणि गुरुने दिलेल्या नामाने प्राप्त करूया, ही त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.